ओ हो। बर चार दुसरीला गाडी पाहिजे एक तर थाल किवा फॉर्च्युनर फॉर्च्युनर हो बर एक तिसरा हां केव्हीएस चे फ्लॅट पाहिजे तो पण हाय सोसायटी मध्ये बर आणि चौथा बाईक पाहिजे मला केटीएम किंवा बुलेट बर आणि चौथी एकुलता एक मुलगा पाहिजे एकुलता एक ब अरे ह्या तुमच्या पाच अपेक्षा जर मला जडत जातं काय असं वाटायला लागले मला का बरे आता ही किती बोट आहेत पाच पाच काय अपेक्षा आहे तुमची पाच अंकी पगार पाहिजे एवढं तर नाही बरं का पाच अंकी बर ठीक आहे चला काय तरी करू करू ऍडजस्ट याच्यात नाही का पाच अंकी पगार काय पाहिजे चारचाकी गाडी पाहिजे कोणती फॉर्च्युनर किंवा थार आणखी ही तीन बीएचके फ्लॅट हा वन बीएचके ऐकला आहे टू बीएच के ऐकलाय डायरेक्ट थ्री बीएचके बर आणि काय दोन चाकी एम नाही तर बुलेट आणि इकुलता येत ह्या तुम्हाला ऐका की माझ्या बापाला चेअर पोर हा किती की गेली का नाही गोष्ट बरोबर बर का ह्या गोष्टी काय होऊ शकत नाही माझ्याकडून चारचाकी की गाडी काय होऊ शकत नाही पाच आणखी काय पगार नाही आणि काहीच नाही मला एक सांगा तुम्हा तुमच्या बापाला किती भाऊ आहेत दोन आहेत ते कुलता आहे का नाही तुमच्या बापाला पगार आहे काय करतात शेती किती आहे तुम्हाला राहायला कुठं राहतात शेतात म्हणजे नेमकं बंगला बांधलाय फ्लॅट बांधलाय का नेमका चारचाकी असेल तुमच्याकडे तुम्ही अपेक्षा करताय म्हणल्याच्या नंतर तुम्हाला चारचा किती असेल तुमच्याकडे नाही पण बैलगाडी आहे तुमच्याकडं अरे वा छान आणखी परत मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे तुम्ही सांगा तुमचा बापाच वय किती पन्नास वय माझं वय किती आहे तीस धरून चला बरोबर का म्हणजे माझ्यापेक्षा तुमचा बाप वीस वर्षाने मोठा आहे बरोबर का मग तुमच्या बापाला पन्नास वर्षात नाही जा जमलं की मला तीस वर्षात करायला सांगताय का पाच पाच अंकी पगार पाहिजे चारांकी चारचाकी गाडी पाहिजे बरं कोणती गाडी पाहिजे म्हणजे थारा फॉर्च्युनर माझ्या बापच्याने मी कधी बघितली नाही ती गाडी नाही नवऱ्याकडून पण बापाला तीच पाहिजे ना बापाला करता आलं पाहिजे सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजेत ह्या गोष्टी आहेत का नाहीतर मी काय म्हणतो सगळ्या गोष्टी सुरळीत होत्या सगळ्याची परिस्थिती सारखी नसती जर सगळ्याच पूरणी जर ह्याच गोष्टी केल्या तर अशी पोरं नंटवी राहते ना किती पण आजकालची ती परिस्थिती आहे सध्याची जर समजा प्रत्येकच पूरिणी जर ह्या गोष्टी ठेवल्या सगळ्यांची अपेक्षा तर पोरांनी काय करायचं पुरीक्ष नाही शंभर टक्के मी, मी मान्य करतो पुरींची अपेक्षाच पाहिजे पुरींना अशी अपेक्षा पाहिजे की मुलाला बाबा मुलगा चांगला पाहिजे निर्वेसनी पाहिजे जे बाबा ते करून घालणारा पाहिजे मला दोन गाज गा, करून घातलं पाहिजे का तुमच्या अपेक्षा अशा ढगाला पोहोचणार जे तुमच्या बापाला पन्नास वर्षात नाही त्याला जमलं ते आम्हाला करायला सांगतो नवऱ्याला नाही म्हणायला सांगा तुम्ही डायरेक्ट एक काम करा आमच्या सारख्याला रिजेक्ट करा म्हणजे आमच्या पात्रात तुमच्यासारखी पडणार नाही ना फुगिरी हाणणारी राहायला तुम्हाला छापराचं घर वरून बघितलं तर बादाबादा बादाबादा खालपर्यंत गळतय त्यात तुम्हाला पावसाळ्यात कळाना नेमकं कुठं राहायचं आणि कुठं झोपायचं ही कळाना तुम्हाला खायला बघितलं की चटणी भाकर सोडून तुम्ही खायनात आणि आमच्याकडून ही अपेक्षा करतात आम्ही तु, आम तुम्ही आम्हाला रिजेक्ट करण्यापेक्षा आम्ही तुम्हाला रिजेक्ट करतो आणि आमच्या पद्धतीने आम्हाला आम दहा हजार पगार आहेत त्यातच आमचा संसार मांडतो आम्ही तुमच्या सारखा रिजेक्ट करतो निघतो आम्ही पण लागली मला सांगायला मला ही पाहिजे ती पाहिजे